आडगाव पोलीस पथकाने थरारक पाठलाग करून पकडला गांजा तस्कर. नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून गुन्हे प्रतिबंधासाठी स्टॉप अँड सर्च हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. त्याद्वारे रस्त्यावर वाहने थांबवून अचानक तपासणी केली जाते. त्यानुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास 9वा मैल येथे आडगाव CR मोबाईलचे अंमलदार पोलीस शिपाई बाळकृष्ण पवार व पोलीस हवालदार गांगुर्डे भाऊराव हे स्टॉप अँड सर्च कारवाई करीत होते. यावेळी लाल रंगाचे वाहन मारुती SX 4 MH 2 JP 123च्या चालकांनी वाहन न थांबवता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदारांच्या अंगावर भरधाव सरळ गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलीस अंमलदार हे बाजूला झाल्याने त्यांचा जीव वाचला. पोलीस हवालदार गांगुर्डे भाऊराव यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तत्काळ नियंत्रण कक्षास माहिती देऊन संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली. त्यानुसार नियंत्रण कक्षात कर्तव्यास असणाऱ्या RTPC Sugandha Navale यांनी तत्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीस पाठवले. यावेळी मदतीसाठी आडगाव DB मोबाईलसह अशा 8 वाहनांनी या संशयित वाहनाचा चित्तथरारक पाठलाग केला. संशयित वाहनाचा हा पाठलाग सुमारे 25 किलोमीटर 2 ते 3 वाजेपर्यंत सतत सुरू होता. 25 किलोमीटर अंतर 2 ते 3 तास सतत थरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहनास ताब्यात घेण्यास पोलीस दलास यश आले. ते ताब्यात घेण्यापूर्वी आरोपीने पोलिसांच्या वाहनांना 4 धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे हा पाठलाग रात्रीचे वाहतुकीस तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात येत होता. त्या दरम्यान पाठलाग करणाऱ्या पोलीस वाहनांची प्राथमिकता ही सदर संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे घेऊन जाणे व त्या ठिकाणी त्या वाहनास व चालकास ताब्यात घेणे ही होती. त्यानुसार सर्व पोलीस वाहनांनी आपापसात समन्वय ठेवून सदर वाहन निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडून कोणत्याही सामान्य नागरिकास तसे वाहतुकीस अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या ताब्यात घेतले. 5 पैकी 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. एक आरोपी ताब्यात घेण्यास पोलिसांना यश आले. गाडीची झडती घेतली असता वाहनामध्ये 28 किलो गांजा आढळून आला. एक आरोपी अटक व वाहन गांजासह जप्त करण्यात आले आहे. असा 15 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींवर त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून तसेच अंमली पदार्थ बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माननीय पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी अधिकारी आणि अंमलदार यांना प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरविले आहे.